नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण सगळ्यात सोप्या पद्धतीने जाड मिरचीची भजी बनवणार आहोत, अगदी गाड्यावर मिळते त्याच पद्धतीने. ही मिरचीची भजी वरून तर कुरकुरीत होतातच, पण आतूनसुद्धा मिरची छान अशी तळली जाते. पावसाळ्यात मस्त गार वातावरणात अशा पद्धतीची मिरचीची भजी एकदा नक्कीच बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण जाड मिरची घेतलेली आहे, मधून तिला कट करून घेतली आणि थोडेसे मीठ लावून आपण पाच ते दहा मिनिट जोपर्यंत आपण पीठ बनवत नाही तोपर्यंत साईडला ठेवून घेऊया. त्यानंतर एक बाउल घेतले, त्यामध्ये आता आपल्याला दोन मोठे चमचे बेसन पीठ घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा तांदळाचे पीठ घ्यायचे आणि पाव चमचा मक्याचे पीठ घ्यायचे आहे, म्हणजे भजी अगदी कुरकुरीत होतात. हे सगळं टाकल्यानंतर एक चमचा ओवा टाकून घ्यायचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, एक चमचा जिरे टाकून घ्यायचे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. त्यानंतर स्वच्छ धुतलेली बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एक पळी तेल टाकून घ्यायचे, म्हणजे भजी अगदी कुरकुरीत होतात. त्यानंतर आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पाणी लागता लागता टाकायचे, म्हणजे पीठ अगदी पातळ होत नाही. हाताची पाचही बोटं आपल्याला मध्यभागी ठेवून अगदी परफेक्ट अशा एकाच दिशेने आपल्याला हे पीठ पाच ते सात मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ अगदी फुलून वरती येते. बघू शकता मस्त पीठ फेटून झालेलं आहे. त्यानंतर अगदी हातानेच आपल्याला चिमूटभर सोडा यामध्ये टाकायचा आहे. सोडा अगदी चिमूटभरच टाकायचा, नाही टाकला तरीसुद्धा चालतो. जर सोडा टाकला तर भजी अगदी फुलून येते, म्हणून थोडासा चिमूटभर टाकूनच घ्यायचा. अगदी परफेक्ट आपलं पीठ तयार करून झालेलं आहे, पातळ नाही घट्ट नाही, परफेक्ट आहे. त्यानंतर ही भजी आपल्याला ह्या पद्धतीने पूर्ण संपूर्ण पिठात आपल्याला बुडवून घ्यायची आहे. गॅसवर कढईमध्ये तेल तापायला ठेवले होते. कडकडीत आधी तेल तापून घ्यायचे, नंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आणि मंद आचेवर आपल्याला ही भजी अगदी पिठात बुडवून ह्या पद्धतीने सोडून घ्यायची आहे. थोडा गॅसचा फ्लेम वाढवायचा आणि दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत लालसर रंग येऊस्तर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. ही भजी वरून तर कुरकुरीत होतेच, पण आतूनसुद्धा अगदी मिरची छान अशी तेलामध्ये तळली जाते. बघू शकता अगदी परफेक्ट अशी जाड मिरचीची भजी खाण्यासाठी तयारसुद्धा झालेली आहे. बाहेर पाऊस चालू आहे, मस्त संध्याकाळच्या वेळेस जर आपण ही भजी चहासोबत बनवली तर अगदी चविष्टच लागते. सुरुवातीला आपण बघितले की आपण मिरचीला मीठ लावून साईडला ठेवले. मिरचीला जर मीठ लावून साईडला ठेवले पाच ते दहा मिनिट तर मिरचीतील संपूर्ण तिखटपणा हा निघून जातो.
तुम्ही जेव्हा पण अशा पद्धतीने जाड मिरची असो वा बारीक मिरची असो तेव्हासुद्धा तुम्ही मिरचीला मीठ लावून साईडला ठेवा, म्हणजे त्या मिरचीमधला संपूर्ण तिखटपणा निघून जातो आणि लहान मुलंसुद्धा अगदी सहजच ही मिरचीची भजी खाऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही मिरचीची भजी फक्त वरण भात बनवला किंवा खिचडी भात बनवला त्यासोबत तोंडी लावायलासुद्धा तुम्ही अशा प्रकारची मिरचीची भजी अगदी सहजच बनवू शकतात. अगदी गाड्यावर मिळते त्याच पद्धतीने ही मिरचीची भजी अगदी झालेली होती. अगदी गाड्यावर मिळते त्याच पद्धतीने आपण आज मिरचीची भजी बनवलेली आहे. जर तुम्हाला आजचा हा माझा जाड मिरचीच्या भजीचा रेसिपीचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.